नमस्कार मित्रांनो, आज सकाळीच माझ्याकडं क्लिनिकला एक पेशंट आला आणि कुठेतरी रस्त्यावरचे जे आपल्या एक छोटीशी कार असते त्या कारमध्ये बसतात किंवा छोटंसं शेड टाकून जे आयुर्वेदिक नावाच्या दवाखान्याखाली जे औषधी विकतात तिथं त्यांनी व्हिजिट दिली. त्या डॉक्टरां तिथं ते म्हणे डॉक्टर आहेत म्हणे, तिथं डॉक्टर कोणी नव्हतं, पण त्यांनी तपासल्यानंतर फक्त नाडी परीक्षा करून त्याला कमीत कमी 30,000चं त्याला औषध दिलं. तर मित्रांनो, असे माझ्याकडे बरेच पेशंट येतात आणि त्यासाठीच आज मी हा व्हिडिओ तयार करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला नेहमी लैंगिक समस्यावर मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, असे जे रस्त्याच्या कडेला बसलेले जे भोंदू लोक असतात हे बाहेरच्या प्रांतातून आलेले असतात आणि काहीतरी त्यांच्याकडे आयुर्वेदिक काड्या वगैरे काहीतरी त्यांच्याकडे औषधी असतात आणि भरपूर औषधी ठेवून बरोबर लोकांना हिप्नोटाईज करतात. त्यांच्यामध्ये बोलण्याची कला खूप छान असते आणि नाडी परीक्षा करून त्याला इतकी भीती त्यांच्या मनामध्ये घालतात की तुमको मतलब पूरा वीर्यनाश हो गया है, वीर्यदोष हो गया है, तुम अभी तुम्हारे बीबी के साथ सेक्स नहीं कर सकते हो, तुम्हारी बीबी तुमको अभी तुम्हारे साथ रह नहीं सकती है, तुमको बच्चा होने वाला नहीं है, तुम्हारा धातु बहुत मतलब नाश हो गया है, असे त्याला काहीतरी एक उत्तर देऊन त्याला इतकं मानसिक खाईमध्ये टाकतात की त्याला हिप्नोटाईज करून ते औषध घ्यायला ते लोक भागच पाडतात. म्हणून मित्रांनो, मागच्या वेळेस मी तुम्हाला नेहमी सांगत आलेलो आहे की अशा भोंदू उपचारापासून आणि भोंदू औषधीपासून सावध राहा. याच लोकांनी आयुर्वेद शास्त्राचं जे बदनामी केलेली आहे त्यामुळं बऱ्याच ॲलोपॅथी जे औषधी घेणारे लोक आहेत त्यांचा आयुर्वेदिकवरून औषधीवरून विश्वास उडत चाललेला आहे. हा विश्वास कुठेतरी निर्माण झाला पाहिजे म्हणून माझ्या क्लिनिकमध्ये मी चांगल्यात चांगली सुवर्णभस्म, हिरक भस्म यासारखी औषधी 35 वर्षापासून एका डॉक्टरांच्या निगराणीखाली तयार करून घेतलेली औषधी आहे. तर मित्रांनो, ही औषधी जर तुम्ही तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये वापर केला तर मला वाटतं या भोंदू उपचाराकडे न वळता तुम्ही जर तज्ज्ञ डॉक्टरांकडं किंवा तज्ज्ञ डॉक्टरांकडून मार्गदर्शन जर करून घेतलं तर मला वाटतं तुमची कोणतीही लैंगिक समस्या असो त्यावर 100% रामबाण उपाय कुठेही तुम्हाला मिळू शकतात. धन्यवाद मित्रांनो.